कोण आहेत आंबेडकर? काय केलं त्यांनी? काय त्यांचं योगदान आहे? असे बरेच जण म्हणत असतात, पण त्यांना मी सांगू इच्छितो, बारा तासाचे आठ तास ज्यांनी केले, गरोदर महिलेस रजा, महिला आरक्षण, रिझर्व्ह बँक, नोकरीमध्ये पी एफ, रिटायर झाल्यावर पेन्शन आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या देशाचे सूत्र कोणाच्या हातात द्यायचे हे ठरवण्याचा हक्क म्हणजे मतदान हे ज्यांनी तुम्हाला मिळवून दिले ते आहेत आंबेडकर. तू कोणत्या जातीचा, धर्माचा याच्याशी काही देणे घेणे नाही, पण तू ज्या कुठल्या ठिकाणी काम करतोस त्या ठिकाणी तू आज चौदा तासांच्या ऐवजी आठ तासांची नोकरी करतोस, ते चौदाचे आठ तास ज्यांनी केले ते आहेत आंबेडकर. बहीण, आई, बायको ज्या ठिकाणी काम करत आहेत त्यांना स्त्री म्हणून मिळणाऱ्या सोयी किंवा मुभा असते, त्या गरोदर असताना मिळणाऱ्या सुट्ट्या देऊ करणारे कायदे निर्माण केले ते आहेत आंबेडकर. त्यांना सर्वात जास्त सक्षम बनवण्यासाठी आरक्षणात महिलांना अधिक प्राधान्य दिले ते आहेत आंबेडकर. ज्यांच्या आराखड्यावर मजबूत आणि ज्यांच्या कल्पनेतून the Reserve Bank of India आधारली आणि त्यांनी लिहिलेल्या The Problem of the Rupees and Its Solution या ग्रंथानुसार भारतीय बँक चालते ते आहेत आंबेडकर. तुला, मला आणि प्रत्येकाला जो पी एफ मिळतो ते आहेत आंबेडकर. आंबेडकर तर तुझे माझे नंतर आहेत, ते सर्वात आधी या देशाचे भाग्यविधाते आहेत. संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी करणारे पहिले देशभक्त ते आहेत आंबेडकर. सर्वात महत्वाचे, या देशाचे सूत्र कोणाच्या हातात द्यायची हे ठरवण्याचा हक्क मतदान हे ज्यांनी तुला मिळवून दिले ते आहेत आंबेडकर. अजून एक, ज्या मनुवादी विचारांनी शिवपुत्र संभाजी महाराजांना अनायत यातना देऊन मारलं, त्या शंभूराजांच्या खुनाचा बदला म्हणून रायगडाच्या पायथ्याला मनुस्मृती नेऊन ज्यांनी जाळली ते आहेत आंबेडकर. आंबेडकर मोठे आणि महान आहेतच, पण जातीयवादी आणि बिकाऊ मीडियाने अजूनही पुरेपूर लोकांपर्यंत पोहोचू दिले नाही. साहेबांचे साहेब बाबासाहेब. हा व्हिडिओ आवडल्यास अशा सर्व लोकांपर्यंत पोहोचवा जे विचारतात काय केलं आंबेडकरांनी. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.